नमस्कार मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहेत फणसाची भाजी आणि उडदाच्या डाळीचं गुट्ट. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्णपणे सपोर्ट करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. चला मग आपण भेटूया आपल्या रेसिपीमध्ये. चला मग चला मग मित्रांनो, बघा एक उडदाची डाळ आहे, चला याला आपण साफ करून घेऊया.
आता ह्याला धुवून घेऊया. ह्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आणि मग शिजत ठेवायची.
बघा मित्रांनो, मनीषाने स्वच्छ प्रमाणात उडदाची डाळ ही धुवून घेतली आहे. आमच्या एकवामधून आम्ही स्वच्छ पाण्यामधून असं अशा प्रमाणात आम्ही धुवून घेतो, आपण बघू शकताय.
डाळ आपली स्वच्छ धुवून झाली. आता आता आपण शिजायला ठेवूया.
चला मित्रांनो, आता कुकरला झाकण लावलंय. आता गॅस पेटून आपण शिजत ठेवूया. किती मिनिटं ठेवायचे, किती शिट्ट्या होणार?
पाच सहा शिट्या होऊ द्यायच्या.
चला मनीषा बोलली पाच सहा शिट्ट्या झाल्यानंतर ही डाळ शिजून शिजून पूर्णपणे तयार. पूर्णपणे तयार नाही होणार, फक्त शिजून निघेल. नंतर आपण फोडणी वगैरे कशी द्यायची ते बघू मग. चला मग चला मित्रांनो, आपल्याला इथे उडदाची डाळ आपली शिजतीया, तोपर्यंत आपण या साईडला फणसाची भाजी बनवतोय. चला आपण याला धुवून घेऊया. चला आता मनीषा बघा अशी फणसाची भाजी धुतीया, एक्वाने पण धुती मनीषा. फणसाची भाजी एक्वा एक्वा गार्ड लावलाय ना, त्या पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुतीया बघा.
फणसाची भाजी स्वच्छ धुवून झाले. आता आपण ह्याला शिजवून घेऊया.
बघा मग बघा आता आपण फणसाची भाजी शिजवत ठेवूया. तोपर्यंत साईडला बघा उडदाची डाळीची सीटी कसा आवाज आला ऐकला असेल तुम्ही. चला याला शिजू द्या, तोपर्यंत आपण वाट बघूया. चला मित्रांनो, आता डाळ शिजून झाली आपली, आता ही काढून घेऊया. आपले आता अजून पाच मिन मिनिट झाल्यानंतर हे फणस जे शिजत ठेवल्यात ते पण काढून घेऊया पाच मिनिटं झाल्यावर. तोपर्यंत आपण तवा ठेवला आहे, गॅस गरम केला आहे आणि आता काय करणार आहे,
तीळ भाजून घ्यायचे. फणसाच्या भाजीसाठी तीळ भाजून घ्यायचे.
चला फणसाच्या भाजीसाठी तीळ भाजून घेणार आहे.
तवा गरम झालाय. आता तीळ भाजून घेऊया थोडं.
तीळ आपले भाजून झाले, आता ते प्लेटमध्ये काढून घेऊया. जास्त पण भाजायचे नाही, तर कडू लागतात, थोडेसेच भाजायचे.
चला मित्रांनो, तीळ झाल्यात भाजून. आता काय करणार याला?
आता मिक्सरमध्ये बारीक करायचे.
चला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. चला मित्रांनो, आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. चला मित्रांनो, बघा अशा प्रकारे आपले तीळ वाटून झाल्यात. आता काय करायचं?
आता डाळीची तयारी करू.
चला आता डाळीची तयारी करू. उडदाची डाळ ही शिजत ठेवलेली आहे कुकरमध्ये. चला त्याची तयारी करू.
डाळीसाठी आपल्याला आता लसूण, चार मिरच्या घेतल्यात आणि थोडंसं जिरं टाकले, कारण आपण डाळ हिरव्या मिरचीमध्ये बनवणार आहे, मसाल्यामध्ये नाही, कारण आम्हाला हिरव्या मिरचीमध्येच गुठं आवडतं. गुठं
चला याच्यामध्ये मिक्सरमध्ये आता वाटून घेतोय आम्ही. चला मित्रांनो, आपलं आता हे मिक्सरमध्ये वाटून झालं आहे. आता पुढची तयारी करू आपण. आता आता काय करायचं आहे मनीषा? चला डेचकी ठेवली आहे गॅसवर, ती गरम झाली आहे. आता तेल टाकते आहे मनीषा.
थोडंसं तेल टाकू,
हम्म
तेल पण गरम होऊ द्या. कढीपत्ता टाकू. आता हे मिरची, लसूण आणि जिऱ्याची वाटण केलेलं ते टाकू. आम्ही याच्यामध्येच बनवतो, आम्हाला मसाल्यातलं आवडत नाही. काही काही जण गुठं मसाल्यात पण बनवतात, पण मसाल्यापेक्षा मिरचीमध्ये टेस्टी जास्त लागतात.
चला मित्रांनो, आता ह्याला भाजून घेऊया. गुठ्ठं बनवायसाठी मिरची, लसूण आणि जिरा मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला आहे मसाला. आणि आता बघा
आता भाजून घेऊया चांगलं.
भाजून घेतोय. अशा प्रकारे मनीषा भाजून घेते आता.
आता हे भाजून झालंय. आता थोडीशी हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकू. परत ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊ.
चला मित्रांनो, आपलं हे भाजले आता. हे उडदाची डाळ टाकूया आपण आता.
आता याला मनीषा किती वेळ शिजवणार आहेस?
उकळी येईपर्यंत ती ऑलरेडी शिजलेलीच आहे.
चला मित्रांनो, आता हे उकळी येईपर्यंत आपण उडदाच्या डाळीचं गुठ्ठ अशाप्रमाणे शिजून घेऊया आपण. बघा पहा मित्रांनो, आपल्या उडदाच्या डाळीच्या गुठ्ठाला कसा कशी उकळी आली पहा. आता हा उडदाच्या डाळीचं गुठ्ठ कंप्लीट झाले. आता आपण फणसाची भाजी बनवून घेऊया. थांब.
डाळ आपली तयार झाली. आता थोडी कोथिंबीर टाकूया.
चला मित्रांनो, आता कोथिंबीर टाकून डाळ पूर्णपणे तयार झाली आहे. पहा मित्रांनो, आमच्या जेवणाची तयारी आहे. इथं भात आता चला भातची तयार भाताची तयार झाली. आता याला धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर भात बनवायला ठेवणार आहे. चला आता आपला भात तयार होतोय. त्यात चवीनुसार मीठ टाकते या मनीषा. आता कुकर लावून कुकरला बंद करून घेणार आहे आणि गॅसवर ठेवणार आहे. चला गॅस पेटवला. आता किती शिट्या शिट्या करणार आहे मनीषा?
तीन तीन शिट्या झाल्यावर भात तयार होईल.
तीन. तोपर्यंत भाकरी बघा, भाकरीची तयारी करते मनीषा. पहा मित्रांनो, आता आमच्या भाकरीची तयारी होती या. भाकरी बनत्यात. थोड्याच वेळात आता फणसाची भाजी पण तयार करायला घ्यायची. तोपर्यंत भाकरी एका साईडला तयार होत्यात आमच्या. बघा मित्रांनो, आता आमची मनीषा कशी भाकरीची तयारी करते आता. अशा प्रकारे आमच्या घरात भाकरी बनवतात. मनीषा सांगाल आता, मनीषा किती आपण भाकरी खातो? सगळेच भाकरी खातो ना आपण?
हा, भाकरी तर सगळेच खातात, भाकरी खाल्लेच पाहिजे.
हम्म बरोबर. भाकरीमध्ये पण थोडीफार ताकद जास्त प्रमाणात असते. बघा अशा प्रकारे भाकरीचं पीठ झालंय बघा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे भाकरी बनवली जाते. खरंच आम्ही गावी जायचो तर भाकरी मटण खूप मजा यायची आम्हाला असं खायला. अशाच प्रकारे आमच्या माझी आईची आई भाकरी बनवायची चुलीवर. आता गॅस आलाय म्हणून अशा प्रमाणात आम्ही गॅसवर भाकरी भाकरी बनवतो. तर चुलीवरच्या भाकऱ्या खरंच मजा येते, आहे का नाही मनीषा?
हा ना.
हो.
बघा आता थापली जाते भाकरी. बघा अशी गोल झाली भाकरी. चला आता याला तवा गरम आहे आपला, त्या तव्यावर टाकेल आता मनीषा. मनीषा बघा मित्रांनो, भाकरी टाकायच्या अशी आधी असं पाणी टाकलं जातं. हे तवा किती गरम आहे, किती प्रमाणात गरम आहे, असे आपले जुने माणसं करायचे. बघा आता टाकली भाकरी, थोडंसं पाणी पण आता त्याच्यावरती असं पसरवलं जातं. बघा मित्रांनो, हळूहळू आता भाकरी कशी फुगती आहे बघा. खरंच भाकरीचं पीठ असं गावी आम्ही होतो, चुलीपाशी भाकरी बनवायच्या आणि अशाच फुगायच्या, खायला खूप चांगलं लागायचं. तशाच प्रकारे बघा कशी मस्तपैकी फुगती आहे. आपल्याला बनवायची आता फणसाची भाजी. हे फणसाचे बघा शिजल्यानंतर हे असं थोडंसं हाताने मॅश केल्यात. आता भाजीची तयारी करते मनीषा, सांगेल तुम्हाला. आता
कांदा घेतला एक, ह्याच्यामध्ये टोमॅटो नाही टाकायचा. कांदा आता आपण बारीक कापून घेऊ.
कांदा असा बारीक कापून घ्यायचा आहे, थोडासा कढीपत्ता पण घेतलाय बघा. तोपर्यंत आपला गॅस पेटलाय, कढई ठेवली आहे. तोपर्यंत कांदा कापती मनीषा. मनीषा अजून काय काय करणार आहेस? चला कढई गरम झाली मित्रांनो, तेल टाकलं आता. तेल थोडंसं गरम होऊ दे आता.
आता कांदा टाकू, कढीपत्ता
चला कांदा कढीपत्ता आता थोडासा आपण फ्राय करून घेऊया.
आणि भाजून घेऊ. आता हे ना
चला आता अशा प्रकारे भाजून घेतोय आपण मित्रांनो. चला मित्रांनो, मी एक स्टोरी सांगतो. असे आमच्या गावाला फणसाचं झाड आहे, ते कमसे कम दोनशे वर्ष पूर्वीचं झाड आहे. ते माझ्या आजोबाच्या वडिलांनी लावलं होतं. ते तुम्हाला कधी आम्ही जाईन गावी तेव्हा दाखवलंच फणसाचं झाड. सध्या फणसाची भाजी बनवतोय, ते पाहू आपण.
कांदा आता लाल झालाय. आता थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट टाकू. ह्याला सुद्धा थोडं भाजून घेऊया. भाजून झाले आता थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला. ही भाजी आम्ही एकदम साध्या पद्धतीनेच बनवतो, याच्यामध्ये काही जास्त टाकायचंच नाही.
चला आमची भाजी फणसाची बघा साध्या पद्धतीनेच बनवली या.
आता आपण भाजलेले तीळ आहेत ते टाकूया.
चला भाजलेलं तेल टाकलं.
फणसाच्या भाजीमध्ये तीळ टाकलं जास्त चवदार होते. आता आपण हे फणस टाकूया.
चला मित्रांनो, आता फणस टाकला, आता एक जरा सर्व मिक्स करून घेऊया. चला मित्रांनो, आपली फणसाची भाजी तयार झाली या. थोडीशी आता कोथिंबीर कापून घेते या मनीषा. आता कापून झाल्यानंतर आतमध्ये कोथिंबीर भाजीमध्ये थोडंसं टाकून देईन अशा प्रकारे. तर आता आपण जेवून घेईन जेवून घेतो आम्ही. आता झाला आमचा आता मस्तपैकी फणसाची भाजी तयार. चला मग मित्रांनो, तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.